Hingoli जिल्ह्याच्या वसमत तालुक्यातील शिरसम या गावातील एका गरीब कुटुंबाकडे शेती नांगरण्यासाठी बैलजोडी नसल्याने या गरीब शेतकऱ्याने चक्क आपल्या भावाला व मुलाला नांगराला झोपून आपले शेत नांगरून घेतले. याबाबतचे व्हिडिओ मीडियामध्ये व्हायरल झाल्यानंतर वसमतचे आमदार राजूभाई नवघरे यांनी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना याबद्दल कळविले असता कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी स्वतः अल्पभूधारक शेतकऱ्याला दोन बैल भेट स्वरूप दिले. प्राप्त माहितीनुसार वसमत तालुक्यातील शिरसम या गावातील बालाजी पुंडके यांची 2 एकर जमीन आहे. घरची परिस्थिती हालाखीची असल्यामुळे बालाजी पुंडके यांच्याकडे बैलजोडी नव्हती, पण मशागत करणे हे महत्त्वाचे होते. ऐन पेरणीच्या वेळी मशागत करणे अर्धवट राहिले तर पेरणी करता येणार नाही याची त्यांना कल्पना होती. बैल विकत घेण्याची परिस्थिती नसल्याने त्यांनी आपल्या भावाला व आपल्या मुलालाच नांगराला झोपून संपूर्ण परिवारासकट शेतीची नांगरणी सुरू केली. याबाबत प्रसारमाध्यमातून चांगलेच व्हिडिओ व्हायरल झाले. त्यामुळे याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना मिळताच त्यांनी तातडीने या गरीब कुटुंबाला 2 बैल भेट स्वरूप आमदार राजूभाई नवघरे यांच्या हस्ते सुपूर्द केले. यावेळी या गरीब कुटुंबाच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू पाहताना मिळाले. मराठीसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पल्लवी अटल.